काय पाणी कुठे कुठे आलंय राशिवड्यात?
हॅलो. पाणी आले पेट्रोल पंपापर्यंत.
आमच्या दिदींच्या घरात जायचं नाही ना?
नाही नाही.
पेट्रोल पंपावर जवळ आले बरोबर.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी 7 वाजता राजाराम बंधारा पाणी पातळी आहे मित्रांनो 45.10 इंच. विसर्ग चालू आहे 65,000 क्युसेस इतका विसर्ग चालू आहे. नदी इशारा पातळी आहे 39 फूट व धोका पातळी आहे 43 फूट. एकूण पाण्याखाली बंधारे आहेत 94. त्यामुळं जी नदीकाठची घरे, जी गावे आहेत त्यांना अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. तसेच मित्रांनो, जी नदीकाठची घरं आहेत की नाही त्यांना अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. त्यांनी लवकरात लवकर आपल्या घरातील जे सामान असतील, जे जे जनावर असतील त्यांनी काढून दुसरीकडे स्थलांतर करावं असं सांगितलेलं आहे. आणि सर्वांनी काळजी घ्या, काळजी महत्त्वाची आहे मित्रांनो. तसेच भरपूर ठिकाणी पाणी आलेलं आहे आणि आता पावसाचा जोर भरपूर वाढलेला आहे. आता आपल्या भागात बघायला गेला तर राशिवडे येथे आता तो बी बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. राशिवडेच्या जरा पुढे गेला तर तिथं तुम्हाला पाणी भेटणार आहे. त्यानंतर कोथळी येथे, हळदी येथे पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर इकडे कुराच्या इथं पण पाणी आलेलं आहे. आता आपण काही आपले मित्र आहेत त्यांच्याशी आपण कॉल रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. शक्यतो तुम्ही आता बाहेर कुठेही पडू नका आणि जर तुम्ही पूर जर बघायला जात असाल तर स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून दुर्घटना होणार नाही असे तुम्ही दक्षता घ्या. आणि जाताना जर तुम्ही जात असाल पूर वगैरे बघण्यासाठी, तुमच्यासोबत तुम्हाला सेफ्टी म्हणून एक मोठीशी दोरी घ्या, तुमच्या संकट असायला पाहिजे दोरी. जर कोणतरी बाबा तिथं दुर्घटना होऊ नये, होता कामा नये, जर तुमच्याकडे दोरी असेल तर त्या दोरीच्या साहाय्याने त्यांना त्यांचा जीव वाचवता येईल असा आपण संदेश देतो. आणि आता तुम्ही रेकॉर्डिंग पाहू शकताय, ठिकठिकाणी आपण मित्र आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे.
नमस्ते.
काय पाणी कुठे कुठे आलंय राशिवड्यात?
हॅलो. पाणी आले पेट्रोल पंपापर्यंत.
आमच्या दिदींच्या घरात जायचं नाही ना?
नाही नाही.
पेट्रोल पंपावर जवळ आले बरोबर.
नाही अजून ते खाली कॉर्नर नाही का ते भट्टाचारी पाशी,
बरोबर त्या ह्याच्याजवळ
पेट्रोल पंपाच्या पुढच्या साईडला वळण नाही का परतीकडे, हा तिथं आलंय त्या ह्याच्या.
कॉर्नर. हा हा, तिथं आलंय.
होय.
बर बर बर. काय वरती वाढणार नाही ना? पाऊस वाढला तर येईल.
वाढलाय पाऊस, आता काय करूया, आता इथं पण बघा मोठा पाऊस आहे.
इथं पण चालूच आहे आता आमच्या इथं पण.
मग काय, मग आता वर पाऊस जोरातच असणार की.
वरती राधानगरीत काय जोरातच चालू आहे. गेट पडले सगळीच म्हणले आता उघड आहे.
हो. मग तेच की पाणी येणार उद्या सकाळपर्यंत येणार.
सकाळ येईल.
येणार.
बर बर.
नमस्कार.
नमस्कार, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. काय चाललंय?
काय चाललंय की पाणी कसं कसं आलंय की तुमच्या कोथळीत?
कोथळीत आहे की पाणी, रस्त्याच्या खाली आहे.
कुणीकडे आलंय?
इकडे हळदी यांनी झाडी आणि आमच्या गावाच्या मध्ये वडा आहे का नाही, तिथं बंद झालं, पॅक झालं.
हा. पॅकच बंदच रस्ता झाला.
होय होय होय
कोल्हापूरला जाणारा रस्ताच बंद झाला.
बंद बंद बंद.
बरं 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 आणि काय मग?
तिथे बी आहे आणि मोर हळदी बी आहे, त्यामुळे तिकडे कोल्हापुरात जाता येत नाही. आता आम्हाला मला कामाला जाता आणि इकडे आता बेल्यात यायचं.
हा.
आता इथनं कुरुलीत, कुरुलीतनं बेल्यात, बेल्यात म्हाळुंगी पाठवणार आणि म्हाळुंगी पाठवून सगळं गिरगाव.
हा. बरोबर हा. गिरगाव.
हम्म.
बरं बरं बरं.
डबल फेर आहे. काय चाललंय मग?
डबल फेरा आहे म्हण. काय बघूया म्हणलं पाण्याची इकडे तिकडे कुठंतरी चौकशी करायला चालू आहे.
होय, निवांत. हाय, पाणी भरपूर आहे इकडे. काय करणार काय व्हिडिओ?
भरपूर आहे तिथं. व्हिडिओ करायचाच की आहे आता आता जायला.
असे आहे मित्रांनो आपल्या इकडील अपडेट. व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत.